परळीतील mahadev munde खून प्रकरणी 18 महिने उलटून गेल्यानंतरही अद्याप एकही अटक नाही, ही गृह खात्यासाठी मोठी नामुष्कीची बाब, खासदार सुप्रिया सुळेंची टीका. तर हत्येप्रकरणी फडणवीसांनी लक्ष द्यावं अशीही केली मागणी. प्रवेशावेळी भरलेली रक्कम आणि फीचे उर्वरित पैसे मागितल्याने एकाला मारहाण. परभणीच्या पूर्णा तालुक्यातली धक्कादायक घटना. संस्था चालकाने रागाच्या भरात पालकाला मारलं. मारहाणीत पालकाचा मृत्यू, संस्था चालकावर गुन्हा दाखल. पुण्यामधल्या good luck cafe च्या बंद मस्कामध्ये काचेचा तुकडा, ग्राहकाचा आरोप. घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. एफडीएच्या टीमकडनं good luck cafe ची पाहणी. मुंबईत प्रत्येक इमारतीमध्ये 20% घरं मराठी लोकांसाठी ठेवा, ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार milind narvekar आंची मागणी. पार्ले पंचम सोसायटीच्या लोकांसह नार्वेकरांनी गटनेते aaditya thackeray ंसह मंत्री shambhuraj desai ंची घेतली भेट. बीडच्या ज्योतिर्लिंग vaijnath devsthan च्या जागेवर परळी नगर परिषदेने दिले 40 घरकुल. vaijnath devsthan च्या पुजाऱ्यांची धक्कादायक माहिती. देवस्थानच्या जमिनीवरील अतिक्रमणामुळे पुजारी आक्रमक. हिंगोलीतील फक्त 19 मशिदींमध्ये भोंग्याची परवानगी असून 225हून अधिक मशिदी बेकायदेशीरपणे भोंगे वापरतात, भाजप नेते kirit somaiya यांची माहिती.